निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
लोकांना सुद्धा माहिती आहे की हे राजकारण करतात, पण लोक त्यांच्यावर नाही आहेत. येणाऱ्या काळामध्ये जर ह्या वेगळ्या गोष्टीकडे, कारण तर लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवायचं. आज आपण बघतोय की भारत मोठी अर्थव्यवस्था झाली म्हणून सांगतायत, त्या अर्थव्यवस्थेचा आम्हाला काय फायदा? 70,000 रुपये जर सोनं झालं त्याचा आपल्याला काय फायदा? शेअरचे मार्केटचे दर वाढले त्याचा सर्वसामान्य लोकांना काय फायदा? तर सर्वसामान्य लोकांना असलेल्या गरजा हे पूर्ण करू शकले एवढं मात्र नक्की आहे. पुन्हा एकदा उद्धव साहेबांचं, खरं तर आत्ताच राऊत साहेबांनी मला दाखवलं की एबीपी माझामध्ये सर्वे होता की सकाळी राणे राऊत साहेबांवर आता खरं तर चार चार मंत्री असून राणे, नारायण राणे आहेत, उदय सामंत आहेत, रवींद्र चव्हाण आहेत आणि दीपक केसरकर असे 4 मंत्री या मतदारसंघामध्ये सत्ताधारी पक्षाचे मंत्री आहेत. परंतु या चारही मंत्र्यांना खासदार साहेबांच्या विरोधात उमेदवार मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे, प्रचार प्रमुख मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे त्यांचा अजून उमेदवार कोण ठरत नाही, परंतु त्यांच्या विरोधात राहायला सुद्धा कोण बघत नाही ही पण वस्तुस्थिती आहे. परंतु जो कोण उमेदवार राहील त्याचा पराभव नक्कीच आहे. आणि ती गरज काय, आज विरोधी पक्षाला कमजोर करण्याची गरज काय? तुम्ही जर चांगलं काम केलं असेल तर लोकांसमोर जा, लोक तुम्हाला निवडून देतील. परंतु ह्यांनी काम चांगलं नसेल केल्यामुळे अनेक विरोधी पक्ष फोडण्याचं काम. आज आमचा शिवसेना 2.5 वर्षापूर्वी पक्ष एवढ्यासाठीच फोडला की मराठी माणसांचा आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी देण्याचा पक्ष आहे. हा पक्ष या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा पक्ष राहता कामा नये म्हणून पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला. तरी पण आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच महाराष्ट्राची जनता आहे. का जनता आहे? तर जनतेला माहिती आहे की ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे तोच इतिहास उद्धवजींनी पण या ठेवलेला आहे की दिल्ली पुढे झुकायचं नाही. आज मी असाल की दिल्ली पुढे आता बघितलं असाल की अजित पवार, अशोक चव्हाण यांच्यावर आरोप कोणते होते? आमचे आरोप नव्हते, आरोप होते भाजपचे. यांनी एवढा घोटाळा केलाय, सिंचन घोटाळा केलाय, आदर्श घोटाळा केलाय. परंतु या सगळ्या मंडळींना त्यांनी घेण्याचं काम केलंय. जो जो भाजपमध्ये जाईल तो तो पवित्र आणि जो भाजपमध्ये नसेल त्यांच्यावर कारवाई, चौकशा करण्याचं काम भाजप सरकारने केलंय, त्याला आमचा विरोध आहे.
आज मुंबई मराठी माणसाची मुंबई जर कोणी केली असेल तर ती बाळासाहेबांमुळे मराठी पण टिकून आहे, शिवसेनेमुळे टिकून आहे. परंतु आता कालच्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर लोकसभेचे 6 उमेदवार मुंबईतले आहेत, 3 उमेदवार भाजपने जाहीर केलेत आणि तिन्ही उमेदवार हे गुजराती उमेदवार आहेत. म्हणजे एकीकडे मराठी माणसाचं नाव सांगायचं आणि गुजरातला एक एक जसे उद्योग पळवले, जसं IPLची फायनल पळवली, वर्ल्ड कपची फायनल पळवली, आज कॅप्टन पळवला, तसंच या ठिकाणी तिन्ही खासदार खरं तर मराठी लोकप्रतिनिधीला हद्दपार करून तिन्ही खासदार आता भाजपचे उमेदवार जे जाहीर केले आहेत तिन्ही भाजपचे खासदार आहेत. आज महाराष्ट्राला तोडण्याचं काम यांना करायचं आहे. आज वेदांत सारखे अनेक प्रकल्प गुजरातनं दिलेले आहेत. या राज्यामध्ये एकही नवीन प्रकल्प हे सरकार आणू शकत नाही हे सिद्ध झालेलं आहे. परंतु तोडाफोड करायचं आणि आपलं सत्ता घ्यायची हा प्रयत्न भाजप करत आहे, पण त्याला मात्र आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांचा विरोध आहे आणि यापुढच्या काळात राहील. आपल्याला माहिती आहे की ही निवडणूक आपल्या खरं तर देशामध्ये असलेल्या सध्याच्या गोष्टीबद्दल आज असं आपण कधीच बघितलं नाही. निवडणुका जाहीर झाल्यानंतर कुठल्या तरी एका मुख्यमंत्र्याला अटक करण्याचं काम, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना कुठलाही त्यांच्यावर आरोप नाही, पण त्यांना अटक करण्याचं काम निवडणुका जाहीर झाल्यानंतर केलं. आज आमच्याकडे जे मंत्री आहेत, जे आमचे उमेदवार आहेत शिवसेनेचे कीर्तिकर, त्यांना पण सकाळी 8 वाजता उमेदवारी झाली आणि 10 वाजता त्यांच्या घरावर धाड पडली. आज संजय सिंग सारखे आपचे खासदार होते, त्यांना 3 महिने तुरुंगात टाकलं आणि आता सांगितलं की त्यांच्यावर काहीच आरोप नाही. आणि म्हणजे नुसतं झुडूपशाही करायची आणि झुडूपशाही महाराष्ट्राची जनता कुठलीही खळकून जाणार नाही. आज तोक्ती वादळ असून देत, आज मच्छीमारांचे प्रश्न असू देत, त्या त्यावेळी शिवसेना ताठपणाने तुमच्यावर राहिलेली आहे आणि यापुढच्या काळात सुद्धा राहील. मला खात्री आहे की मालवण मतदारसंघामध्ये सुद्धा आज सकाळपासून विनायक राऊत मी एवढंच सांगेल की आमचे सर्व या पंचक्रोशीतील ग्रामस्थ असून देत, आमचे पदाधिकारी असून देत, जीवाचं रान करतील आणि तुम्हाला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करून तुम्हाला पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात निवडून जाईल अशी तुम्हाला ग्वाही देतो. परंतु ही निवडणूक ही तुमचीच एकट्याची नाही, उद्धव साहेबांचीच नाही, तर ही निवडणूक महाराष्ट्राची आणि प्रत्येकाच्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची निवडणूक आहे. मराठी माणसं जे आज बघितलं असेल, मोदी शाह हे दोनच माणसं संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये राज्य करत असतात. हे दोनच माणसं सगळे निर्णय घेतात, त्याला आमचा विरोध आहे. ज्याप्रमाणे हिटलर असू देत, ज्याप्रमाणे मुसोलिनी असू देत, ज्याप्रमाणे पुतीन असू देत, ही माणसं जशी या ठिकाणी विरोधकांना संपवून आपलंच या ठिकाणी भवितव्य करण्याचं काम या ठिकाणी करतात. खरं तर आज पेपरमध्ये आपण वाचलं असेल की अरुणाचलाच्या जो आपला प्रदेश आहे अरुणाचल, त्या अरुणाचल प्रदेशची नावं सुद्धा बदलली आहेत चीनने, पण त्याच्याबद्दल काय बरं बोलत नाही. परंतु देशामध्ये मात्र निवडणूक आल्या की मात्र छाती पुढे करून फक्त पाकिस्तानला धमक्या देण्याचं काम करतात आणि लोकांना कुठेतरी दुसऱ्याच गोष्टीकडे. आता राम मंदिराचं, खरं तर राम मंदिराचं बाबरी मशीद उद्ध्वस्त करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते शिवसेनेने केलेलं आहे.
मीटिंगमध्ये आहे, मग करतो.
त्यावेळी भाजप नव्हतीच, परंतु आता मंदिर झाल्यानंतर सुद्धा त्यामध्ये राजकारण करण्याचं काम करतायत.
अरे मीटिंगमध्ये नंतर करतो.
आता प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम करून प्रत्येक ठिकाणी अक्षता वाटल्यात, वाटल्यात ना बरोबर? ह्या बरोबर वाटले ना? आणि खाण्या लिहून सांगितलं अक्षता
अयोध्येत.
हा, आता आमच्याकडे सुद्धा कणकवलीत माझ्याकडे घरी सुद्धा आलेले 4-5 महिला आले, 2-3 पुरुष आले, तर आम्ही चहा वगैरे दिला आणि त्यातली एक महिला माझीच मैत्रीण होती, तिला विचारलं रामाची शपथ आहे खरं सांग, हे अक्षदा कुठे आणल्या त्या सांग. तर ती म्हणाली काणेकर म्हणून भूषण होते त्यांच्या दुकानातून आणल्या आणि आता मी वाटतोय. आणि तुम्हाला ज्यांनी ज्यांनी अक्षदा वाटल्या त्यांना मुद्दाम विचारा की अक्षदा कुठनं आणलाय. म्हणजे रामाच्या नावावर सुद्धा खोटं बोलण्याचं काम हे करतायत, तर ते राजकारण कुठल्या गोष्टीवर. आता पहिल्यांदा म्हणजे ह्या आता रामनवमीपासून सुरुवात झाली, चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. खरं तर जे लोक काम करत असतात त्यांच्या पाठीशी जनता असते, हेच त्याचं खरं उत्तर या ठिकाणी आहे. आपल्याला माहित असेल की लोकसभेची निवडणूक होते, परंतु स्थानिक विकासाचे मुद्दे सुद्धा सातत्याने लोकांसमोर असतात. आज मामा खडपकरांनी आम्हाला अनेक वेळा सांगितलं की ते रस्ता झाला पाहिजे, तो रस्ता या ठिकाणी आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि तो शब्द आपण पूर्ण करतोय. या गावामध्ये पहिल्यांदाच बंधारा, उपरबंधारा बंधारा जो अनेक वर्ष थांबला होता तो सुद्धा या ठिकाणी पूर्ण केला. अनेक विकासाची कामं आपण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला 10 वर्षामध्ये मी आणि खासदार साहेबांनी केलेला आहे. तोक्ती वादळाच्या वेळी तर या प्रकारच्या अनेक पोल असून देत, अनेक झाडं असून देत, पाणी असून देत, अनेक ठिकाणी या ठिकाणी नुकसान झालं होतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे आल्यानंतर सुद्धा प्रत्येकाला मदत देण्याचं काम त्यावेळच्या सरकारने केलं आणि सातत्याने आपल्या संपर्कात या ठिकाणी राहिलोय. आणि निश्चितपणे ही आता निवडणूक, लोकसभेची निवडणूक ही आता स्थानिक मुद्द्यावर नाही आहे, तर ही निवडणूक आता देशाच्या राजकारणावर या ठिकाणी गेली आहे. देशाचं भवितव्य काय ही ठरवणारी निवडणूक आता लोकसभेची निवडणूक होऊन झालेली आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने मगाशी वाळकेने असू देत, अनेक वक्त्यांनी असू देत, ज्या पद्धतीने देशाचा इतिहास मांडला, 10 वर्षात देशामध्ये ज्या ज्या चुकीच्या गोष्टी घडल्या त्या त्या बदलण्याची संधी आज आपल्याला या ठिकाणी आहे. आज मोदींनी सांगितलं 10 वर्षापूर्वी की प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये देतो, परंतु किती लोकांच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये आले हा प्रश्न आपण निवडणुकीमध्ये लोकांना विचारला पाहिजे. आज प्रत्येकाला आपण टीव्ही एखादा उघडला की टीव्हीवर प्रत्येक वेळी फेअर अँड लवली किंवा पावडरची जाहिरातीपेक्षा कोणती जाहिरात असते? मोदीची जाहिरात असते. या जाहिरातीमध्ये सांगतात काय की 2 कोटी लोकांना घरं दिली. आपल्या गावातले किती लोकांना, आमच्याकडे सरपंच मॅडम आहेत शेजारच्या गावच्या, मॅडम किती लोकांना घरं ह्या वर्षी तुमच्या गावामध्ये झाली? एकही घर मंजूर झाले नाही. ही वस्तुस्थिती आहे, ती लोकांना आपण समजावून सांगितली पाहिजे. आज एकीकडे अन्न सुरक्षेचा कायदा 2007 मध्ये त्या कायद्याअंतर्गत शेतकऱ्यांना आधारभूत किंमत मिळाली पाहिजे म्हणून भात असू देत, गहू असू देत, हे मोठं झालेलं उत्पन्न सरकारने विकत घेतलं आणि सरकारने विकत घेतलेलं उत्पन्न हे धान्य काय करायचं आणि हे काय करायचं ठरवता ठरवता त्या धान्यावर पाऊस पडला आणि त्याचा चिखल झाला आणि मग कोर्टाने त्यावेळच्या सरकारला फटकारलं होतं की हे धान्य तुम्ही जर कोणा देत कोण विकत घेत असेल तर लोकांना मोफत द्या आणि तिथपासून हे धान्य अन्न सुरक्षेमधलं मोफत जाते. पण आज सांगितलं काय जातंय, मोदींमुळे धान्य मिळतंय आणि मोदी नसले तर धान्य बंद होणार नाही. हे आज मिळत नाही. 2007 मध्ये काँग्रेस सरकार असल्यापासून हे धान्य या ठिकाणी मिळते. आपण ते लोकांना ते सांगितलं पाहिजे. एकीकडे महागाई पहिल्यांदा मोदींचं आश्वासन होतं की महागाई नाही होगी, पण आता महागाई किती झाली आहे, तेल किती झालं? अबकी बार जसं मोदी सरकारची घोषणा होती, परंतु अबकी बार आता सोने 70,000 पार झाले झाले ना. आता सर्वसामान्य माणसं सोनं घेऊ शकत नाहीत. हे पण विषय आहेत की सर्वसामान्य माणसं आता अबकी बार 70,000 पार, म्हणजे विकासाचे किंवा महागाई हे राहिले 400 पार 200 पार पेक्षा आता 70,000 पार आता सोनं झालं ह्याचा आपण विचारच केला नाही. डाळ किती झाली, 150 पार झाली आहे. तेल किती झालंय ते आपल्याला माहिती आहे, सगळे पार झालेले आहेत. आज रॉकेल कोणाला मिळते, रॉकेल हद्दपार झालेलं आहे. आणि त्यामुळे ह्या गोष्टी आपण पुन्हा पुन्हा लोकांसमोर नेल्या पाहिजेत की आज मोदी सरकारने ज्या ज्या घोषणा केल्या त्या त्या घोषणा किती पूर्ण झाल्या आहेत, आज किती योजना त्यांनी पूर्ण केल्या आहेत. आज या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेले 5 वर्ष जसे खासदार लोकप्रतिनिधी आहेत तसेच भाजपचे सुद्धा केंद्रीय मंत्री 4 वर्ष या जिल्ह्यामधले आहेत. 4 वर्षामध्ये त्यांनी काय विकासाचं काम केलं, किती वेळा आपल्या गावामध्ये आले, किती प्रश्न मांडले, हा पण विचार आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित आपण केला पाहिजे. खरं तर आपण असाल की ही निवडणुकीत जर तुम्ही सर चांगलं काम केलं असेल तर तुम्हाला एवढ्या जाहिरात द्यायची गरज काय?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.